अतिशय पाऊस पडल्यामुळे अनेक गावांच्या मध्ये माझ्या बळीराजाचा, माझ्या कष्टकऱ्यांचा, माझ्या शेतकऱ्यांचा पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि अशा संकटाच्या काळामध्ये महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. त्याच्यामध्ये अडचणीत असलेल्या माझ्या शेतकऱ्याला पुन्हा उभारी देण्याच्यासाठी आजच बारा वाजता कॅबिनेट झाली, त्याच्यामध्ये आम्ही निर्णय घेतला आहे. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करायला सांगितलेलं आहे. त्यामध्ये कुठं कुठं जीवितहानी झालेली आहे, काही ठिकाणी बकरे असतील, त्याच्यामध्ये मेंढ्या असतील, कोंबड्या असतील, गाई असतील, आपले बैल असतील, जनावर असतील, ही देखील त्याच्यामध्ये वाहून गेली. काही ठिकाणी मनुष्यहानी पण झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं काल तर मला सुरेश धसांचा फोन आल्यानंतर हेलिकॉप्टर त्या भागामध्ये पाठवावं लागलं, कारण चारी बाजूनी त्या गावांना पाण्याचा वेढा बसलेला होता, लोक भयभीत झालेली होती. कधी त्या भागामध्ये असा पाऊस बघितला नाही पन्नास शंभर वर्षामध्ये, असं तिथली जुनी लोक सांगतात. मी आता इथलं गेल्यानंतर रात्री त्याच्याबद्दलची एक आढावा बैठक पण लावलेली आहे. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडतायत आणि या अडचणीतनं माझ्या शेतकऱ्याला पुन्हा कशी उभारी देता येईल याकरता आजच आम्ही निर्णय घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पालकमंत्र्यांना तिथं बारकाईनं लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. तुम्ही पण कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवा, जिथं कुठं तुम्हाला वाटेल की इथं कुठं तरी आमचा कृषी विभागाचा, महसूल विभागाचा किंवा इतर कुठल्या विभागाचा अधिकारी कमी पडतोय, इथं शेतकऱ्याला न्याय मिळण्याच्या करता तिथं कुठं अडचण निर्माण होते, त्यावेळेस ती गोष्ट जर तुम्ही माझ्या लक्षात आणून दिली तर ताबडतोब तिथं मी योग्य त्या सूचना देईन आणि नुकसान झालेल्या भागातील माझ्या कष्टकऱ्यांचे, बळीराजाचे, शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश आम्ही जे दिलेले त्या निमित्तानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील शासनामार्फत मदत त्या ठिकाणी केली जाईल, अशा प्रकारचा शब्द देखील आजच्या सभेच्या निमित्तानं देतो. मी तर असं सांगितलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब ते प्रस्ताव आमच्याकडे मुंबईला पाठवावे. जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवत असताना जी नावं शेतकऱ्यांची येतील डायरेक्ट त्यांच्या अकाउंटलाच डीबीटी द्वारे आम्ही पैसे पाठवणार आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या इथं जनावरं वगैरे जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दलचे पंचनामे वगैरे ते सगळे होऊन त्याला योग्य पद्धतीचं सहकार्य करण्याचं काम हे आम्हा लोकांच्याकडनं निश्चितपणे केलं जाईल. याबद्दल आपण काळजी करू नका, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आपण आता नवीन सुरुवात करताय.
आपले तसा बघितलं तर प्रश्न साधारण तेच आहेत. आम्ही देखील ज्या भागात नाही तो तिथं सहकारी संस्था, शेती, आता ए आयचा वापर केला जातो. अतिशय मर्यादित पाणी देऊन खताची बचत करून त्यामध्ये कसं उत्पन्न वाढवता येईल याकरता यंदा पाचशे कोटी रुपयाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेली आहे. त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात आणि मराठीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात. त्या गोष्टीचा वापर शेतकरी बांधवांनो तुम्हाला मला करावा लागेल. आपण ती सुरुवात केलेली आहे. बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्या त्याच्यामध्ये पुढे आलेल्या आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्या भागामध्ये आम्ही काही हजार शेतकऱ्यांच्यावर त्याच्यामध्ये प्रयोग केले, म्हणजे त्यांच्या शेतावर, तर ज्याचा सत्तर टन एकरी ऊस निघायचा तो शंभर टनाच्या पुढे गेला, ज्याचा पस्तीस चाळीस टन निघायचा तो सत्तर ऐंशी टनावर पोहोचला, आणि ज्याचा शंभर टन असे काढणारे पण काही शेतकरी असतात तो जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस टनापर्यंत पोहोचलेला आहे. पाणी जेवढं लागतं तेवढंच ते मशीन सांगतं की एवढं पाणी द्या. पाण्याची पन्नास टक्के बचत होते, खताची पन्नास टक्के बचत होते. आपल्याकडे बऱ्याचदा खत त्या पहिल्या नळीला, दुसऱ्या नळीला, खांदणी बांधणीला पानातच पडतं आणि त्याचा उपयोग होत नाही. ह्याच्यामध्ये लिक्विड खत त्या ठिकाणी दिलं जातं, पण ठिबकचा वापर करावा लागतो. आणि तशा पद्धतीचे प्रयोग महाराष्ट्रामध्ये गेले दोन तीन वर्ष यशस्वी झाले, म्हणून यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आपण बजेटमध्ये काही तरतूद केली. माझा तर प्रयत्न हा आहे, आता कृषी मंत्रालयाची जबाबदारी आम्ही दत्तामामा भरणेंच्यावर दिलेली आहे. ते पण हाडाचा शेतकरी आहे, त्याची पण डाळिंब, त्याची द्राक्ष, त्याचा त्या ठिकाणी केळी, त्याचा ऊस, एवढी जबरदस्त पिकं असतात, म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही. पण त्याच्या वडिलांनी आणि त्याच्या आजोबांनी एवढ्या माळावरच्या जमिनीमध्ये उजनीचं इकडून तिकडून लांबनं पाणी आणून एवढे कष्ट केले. पूर्वी त्यांच्याकडे काही नव्हतं, जमीन होती. आता मात्र त्याच्या कुटुंबियाचा पंधरा ते वीस हजार टन ऊस त्या ठिकाणी कारखान्याला जातो. अशा कडं आपल्या कृषी खात्याची जबाबदारी दिलेली आहे. त्याला दत्तामामाला पण मी त्याला सगळेजण मामा नावाने ओळखतात तिथं, त्यांनाही सांगितलेलं आहे की तुला या गोष्टीची जाण आहे, आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं राहणीमान बदलून द्यायचंय आणि म्हणून आमच्या सगळ्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. शेतीच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा आम्ही आता तुम्हाला वीज माफी केलेली आहे. वीज माफी केलेली असली तरी त्यांचे पैसे आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं भरतो. वीस हजार कोटी रुपये तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारला आम्ही त्या ठिकाणी भरतोय आणि त्याच्यातनं तुम्ही तुमच्या बिलाचा खर्च आम्ही कमी केलेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्य सरकार मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी अकाउंटला वर्षाला देतं. इतर पण वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत.
परंतु ह्या योजना देत असताना माझ्या शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेला भाजीपाला, कष्टाने पिकवलेली फळं आणि कष्टाने पिकवलेलं धान्य, आम्हाला ते तूर, सोयाबीन किंवा कापूस अशी कुठलीही पिकं, त्याला कसा दर, कांदा, कांद्याच्याही बद्दल आज बराच मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली. कांद्यानी पुन्हा वांदा आणलेल्या अशा प्रकारची परिस्थिती आहे. लोक अक्षरशः वैतागून गेलेली आहेत आणि चाळीला पैसे दिले कांद्याच्या तर त्याच्यात पावसाने कांदे वाहून गेलेले आपण त्या ठिकाणी बघतोय. अशा पद्धतीचं हे सगळं संकटावर मात करण्याचं काम आम्हा लोकांचं सगळ्यांचं चाललेलं आहे. परंतु ह्या निमित्तानं शिवाजीराव आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने हे राष्ट्रवादी काँग्रेस परिवार त्यामध्ये तुम्ही आता सहभागी झालेला आहे. मी तुमचं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हा सर्वांना एक चांगल्या पक्षाची तुम्ही निवड केलेली आहे. तुमच्या पक्षप्रवेशामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद निश्चितपणे माझ्या जालना जिल्ह्यामध्ये, माझ्या अंबड घनसावंगी परिसरामध्ये, माझ्या मराठवाड्यामध्ये वाढीला वाढ वाढायला मदत झालेली आहे. मध्ये आमचे जेटली साहेब पण आलेले होते, इतर पण अनेक वेगवेगळे कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या पक्षाच्या प्रवेशामुळं पक्षाची ताकद वाढणार आहे. राष्ट्रवादीचा विचार आपल्याला अंबड आणि घनसावंगीच्या घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या मनामध्ये अशी पण शंका असेल की बाबा आता शिवाजीरावांना यांनी घेतलं, उद्या आणखीन कुणीतरी आल्यावर मग आपल्या शिवाजीरावाचं कसं व्हायचं, काही काळजी करू नका. त्यामध्ये आपल्या हातात आहे कुणाला तिकीट द्यायचं, कुणाला काय करायचं, आपल्याला दिल्लीला जाऊन कुणाला विचारायचं नाही, आपलं आपण ठरवणार आहे. त्याच्यामुळं मी एवढंच तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं शिवाजीरावांना सांगतो, शिवाजीराव आगीतनं उठलो आणि फुफुट्यात पडलोय अशा प्रकारची वेळ तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येऊ देणार नाही. तुम्ही हाडाचे कार्यकर्ते आहात आणि माझ्या जुन्या सहकाऱ्यांना पण सांगतो, कारण मगाशी आनंदराव बोलता बोलता बोलून गेले, परंतु जुन्या नव्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भेदभाव न करता आपण सगळ्यांचा मान सन्मान ठेवण्याचा प्रयत्न आणि त्याच्यामध्ये कुठेही जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार त्या ठिकाणी केला जात, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. तुमच्या सगळ्यांच्यावर पक्ष महत्वाची जबाबदारी त्या ठिकाणी देईल. उद्याच्या एकोणीस तारखेला आपण आपल्या पक्षाचं एक दिवसाचं शिबिर हे नागपूरला बोलवलेलं आहे. शिवाजीरावांना पण त्याचं निमंत्रण आलंय, सुरेशरावांना पण आलंय, बाकीच्या पण अनेक कार्यकर्त्यांना, आजी माजी आमदारांना सगळ्यांना पाठवलेलं आहे, सेलच्या प्रमुखांना सगळ्यांना पाठवलं आहे, काही महिला भगिनींना पाठवलेलं आहे, काही तरुण सहकाऱ्यांना पाठवलेलं आहे. किंवा उद्याच्या काळामध्ये आजच सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे, त्यांनी सांगितलेलं होतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कार्यकर्ता हा तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिकेतच तयार होतो. त्याच्यानंतर तो आमदार होतो. शिवाजीराव असतील, मी असेल, आम्ही डायरेक्ट आमदार झालेलो आहे. म्हणजे तुम्हालाही पंच्याण्णवला तुम्ही आमदार झाले, त्याच्या आधी जिल्हा परिषद तालुका पंचायत नव्हता. मी पण जिल्हा परिषद तालुका पंचायतीला नव्हतो, मी सहकारात होतो. परंतु काहींना संधी मिळते, काही काही आता विलासराव देशमुख गावचे सरपंच होते, तिथून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. आमचे आर आर पाटील हे जिल्हा परिषदेचे सदस्य, एक बैलाची खूण होती एकोणऐंशी साली. मी त्यावेळेस कॉलेजला होतो, परंतु लोक सांगतात समांतर काँग्रेस का काहीतरी त्याचं नाव होतं आणि त्या त्याच्यावर ते निवडून आलेले होते. पण त्यांना बारा वर्ष मिळाली, त्यावेळेस निवडणुका झाल्या नाहीत. तसं आता दोन हजार सतरा नंतर बावीसला निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, आता त्या होत आहेत सव्वीसला. चार वर्ष शेत आमचा कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असो, आज त्याला संधी मिळाली नाही. कार्यकर्ता थोडासा नाखुश झालेला आहे. आपल्याला या निवडणुकीला मजबूतीनं पुढे जायचंय. सुप्रीम कोर्टामध्ये काही जण गेलेले होते, का गेलेले होते की ओबीसीला तिथं प्रतिनिधित्व नव्हतं, एससीला होतं, एसटीला होतं, सर्वसाधारण होतं, महिला पुरुष, आणि जो मोठा वर्ग आहे त्यांनाच प्रतिनिधित्व दिलं गेलं नव्हतं. त्याकरता उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, मी पण त्या सरकारमध्ये होतो. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो की हा अन्याय आहे. शेवटी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपण सगळेजण त्याचा आदर करतो, त्या संविधानाप्रमाणे आपण चालतो. त्यावेळेस समाजातला कुठलाही घटक बाजूला राहता कामा नये. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा देश, हे संविधान, हा कायदा आणि ही घटना माझाही विचार करते, असं प्रत्येक गरीबाच्या देखील मनात असलं पाहिजे, शेवटच्या माणसाच्या किंवा भगिनीच्या पण मनात आलं पाहिजे. म्हणून आम्ही कोर्टात गेलो, पण कोर्टामध्ये इतका काळ गेला, त्याच्यावर विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामुळं त्या निवडणुकीमध्ये लोकांच्या अपेक्षा खूप वाढल्या. गाव पातळीवर काम करताना आमदार हा साधारण पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो, पण त्याच्या हाताखाली जिल्हा परिषद असते, तालुका पंचायत असते, नगरपालिका असते, शहरात असेल तर महानगरपालिका असते, त्याचे सदस्य असतात आणि सगळे मिळून विकासाचे प्रश्न सोडवत असतात. आता या मधल्या काळामध्ये तो ताण हा सगळ्या आमदार खासदारांच्यावर आला आणि त्याची किंमत देखील मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेकांना मोजावी लागली. कारण त्यावेळेस हायकोर्टाने सांगितलेलं होतं की तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही निवडणुका घ्या, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
परंतु आपण जे काही राज्य निवडणूक आयोग केलेले आहेत त्यांना स्वायत्तता दिलेली आहे, त्याच्यात आम्हाला हस्तक्षेप करता येत नाही. वाघमारे साहेब म्हणून ते जे राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख आहेत आणि त्यांनी स्वतः सुप्रीम कोर्टात गेले की या सगळ्या निवडणुका अनेक जिल्हा परिषदेच्या, नगरपालिका, महानगरपालिका आणि नगरपंचायतीच्या, नगर परिषदेच्या करता करता आम्हाला काही काळ वाढवून द्या. सुप्रीम कोर्टाने आज सांगितलं तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका संपवायच्या, निकाल लावायचा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. ते म्हणले आम्ही काही ऐकणार नाही, ते पोस्टल बॅलेट अमुक तमुक, आता ते काही रात्रंदिवस तुम्ही काम करा आणि त्या पद्धतीनं निवडणुका घ्या, अशा प्रकारचा सुप्रीम कोर्टाने आजच आदेश दिलेले आहेत. त्याच्यावर बघता बघता निवडणुका येतील. आता शिवाजीराव तुम्ही असाल, अरविंदराव असतील, सुरेशराव असतील, बाकीचे सगळे असंख्य काम करणारे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी मिळून उद्याच्या काळामध्ये आपल्याला आता आमच्या इथं तर माझ्या पुण्यामध्ये साधारण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला ओपन पडलेला आहे, तुमच्याकडे जालन्याला काय पडले? ओबीसी महिला, असा वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षण टाकली. आता पंचायत समिती जिल्हा परिषदेचे आरक्षण, जिल्हा परिषदेचं निघालं, परंतु आता पंचायत समितीचे आरक्षण निघतील, नगरपालिकेचे आरक्षण त्या ठिकाणी निघतील, ते लवकर करावं लागेल. आणि.